वक्तृत्व स्पर्धा म्हणजे विचार, अनुभव आणि भावना प्रभावीपणे व्यक्त करण्याची कला आणि या कलेमध्ये आत्मा मालिकचे विद्यार्थी तयार झाले असून जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलाच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. माधवराव खर्डे पाटील स्मृती कोल्हार आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2024-25मध्ये तृतीय क्रमांक लहान गटामध्ये हासे वैष्णवी उमेश हिने घेतलाय. रोख रक्कम 701, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र तिला प्राप्त झालाय. उत्तेजनार्थमध्ये कचरे आकाश नामदेव, वारकरी गुरुकुलाचा हा विद्यार्थी असून त्याला देखील रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्राप्त झालाय. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक लबडे आदित्य कैलास, मिलिटरी सेमी विभागाच्या विद्यार्थ्याने घेतला असून बक्षीस स्वरूपामध्ये रोख रक्कम 1501 आणि सन्मानचिन्ह प्रमाणपत्र प्राप्त झालाय. मोठ्या गटातच उत्तेजनार्थ गुळवे मानवी विकास, धारकर गायत्री विनायक आणि शिंदे दीक्षा शांताराम यांना यश मिळालंय. या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस स्वरूपामध्ये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्राप्त झालंय. यशवंत विद्यार्थ्यांना प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांच्या मार्गदर्शनातून Rajshri Chalak madam, Sunita Dalvi madam, Sunil Wani sir, Pramod Shinde sir, Ganesh Rasane sir यांचं मार्गदर्शन लाभलं असून या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकम ठाण.